गुन्हा आहे तर तुमच्याकडं सा- तुम्ही लाईट बंद करणं हा सुद्धा कायद्याने गुन्हा आहे, बरं का?
शंभर टक्के बरोबर.
तर त्याची तसदी दोघा साईडने घेतली पाहिजे. आणि आमच्या गावाचे टू फेज जी अचानक बंद केली, ती टू फेज कधी चालू करणार याचा आम्हाला सविस्तर दोन दिवसात करा. आज आम्ही तुम्हाला निवेदन कर द्यायला येतोय. आजच्या निवेदनानंतर तर जर कधी लाईट चार दिवसात किंवा पाच दिव- पाच दिवसात आजपासून पुढच्या स- अं, शुक्रवारपर्यंत लाईट पूर्ण नाही झालं तर आज त्यावेळेस आम्ही इथं उग्र आंदोलन आंदोलन करू. आणि जर लाईट शेतकऱ्यांना मिळाली नाही, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जे काही होईल त्याला परिणामाला सर्वस्वी आपलं डिपार्टमेंट जबाबदार राहील.